विले पार्ले वामन दुभाषी मैदान येथे तेविसाव्या विले पार्ले महोत्सवानिमित्त भाजपचे आमदार पराग आळवणी यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं. खासदार पूनम महाजन आणि मुंबईचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांची देखील या कार्यक्रमामध्ये उपस्थिती होती. तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर पर्यंत हा कार्यक्रम होणार आहे. संपूर्ण मुंबईचं लक्ष या महोत्सवाकडे आहे.
त्यावेळेस सांगितलं होतं मी पार्ले महोत्सवात पुन्हा येईन, त्याप्रमाणे मी पुन्हा पार्ले महोत्सवात या ठिकाणी आलो आहे. वेगवेगळ्या रोलमध्ये सातत्याने पार्ले महोत्सवामध्ये संधी मला मिळाली. ज्यावेळेस विश्लेषण केलं जातं त्यावेळी तिथलं कल्चर, कुझिन आणि सेलिब्रिटीज या तिघांचा विचार केला जातो. या तिन्ही तत्वांवर ज्याला आपण पहिला क्रमांक देऊ शकतो असं हे पार्ले आणि आज त्याचा पार्ले महोत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी साजरा केला जातो.
माझं म्हणणं आहे, असं काही असेल तर छत्रपती शिवरायांचा अपमान होऊ नये. आपल्या मी आत्ताच एक छत्रपती शिवाजी मंदिर बांधते माझ्या मतदारसंघात आणि त्यात काही चुका असतील तर पूर्ण विश्वास आहे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री याची कारवाई करतील आणि ते चांगलं होईल. कारण की शेवटी तरुणांनी कळायला पाहिजे की हिंदवी स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर व्यवस्थित राहिलंच हवं.
तर या संदर्भात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी बातचीत केलेली आहे भाजपचे आमदार पराग आळवणी यांच्यासोबत, पाहूयात.
एकोणीसशे नव्याण्णव पासनं विले पार्ले महोत्सव जो होत असतो आणि यंदाचा तेवीसवा वर्ष आहे आणि पाहायला गेलं तर सर्व मुंबईकरांचं आणि पश्चिम मुंबईकरांचं लक्ष जे आहे ते या महोत्सवाकडे असतं. आपल्यासोबत आमदार पराग जी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात की नेमकं सर काय सांगाल, या वर्षीचं कसं काय आहे सगळं नियोजन आणि किती लोकांचा प्रतिसाद येत आहे?
तेविसावा पार्ले महोत्सव आहे. मगाशी त्याचा उल्लेख झाला की बत्तीस प्रकारच्या स्पर्धा आहेत. आम्ही बत्तीस प्रकारच्या यासाठी सांगतो कारण वेगवेगळे वयोगट जर का पाहिले तर तीनशे ब्याण्णव प्रथम पारितोषिक आपण देतो. एकूण अडीच हजार वेगवेगळ्या प्रकारची बक्षिसं या ठिकाणी बहाल करण्यात येतील. आणि आपण पाहताय की एक मोठी टीम, सात आठशे कार्यकर्ते या सगळ्या आयोजनामध्ये आहेत. विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी अगदी मनापासून कार्यकर्ते म्हणून काम करतात आणि तेव्हा ह्या सगळ्या स्पर्धा या होतात. पुढच्या आठ दिवसामध्ये अंदाज आहे की कमीत कमी तीस एक हजार स्पर्धक हे वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये येऊन जातात.
पाहायला गेलं तर मुंबईमध्ये आपला जे महोत्सव आहे तो भरपूर चर्चित असतो आणि आताच देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांच्या तर्फे उद्घाटन झालेलं आहे, त्यावर काय सांगाल?
अ, पार्ले महोत्सव अ, ची चर्चा दोन कारणांमुळे असं मला वाटतं. एक तर सातत्याने तुम्ही काही करा तर त्याची चर्चा ही हळूहळू डेव्हलप होणारच. बत्तीस तेवीस वर्ष सलग बत्तीस प्रकारच्या स्पर्धा या होतात, त्यामुळे त्याची एक चर्चा आहे.
मी शुभम उमाळे, Jai Maharashtra news, Mumbai.